नमस्कार मित्रांनो, स्त्रियांनी या दिवशी बांगड्या भरू नये, अन्यथा नवऱ्याचे आयुष्य कमी होईल. न कळत स्त्रीच्या कोणत्या अंगाला स्पर्श केल्यास माणसाचं नसीब चमकतं. मित्रांनो, एकदा भगवान शिव कैलास पर्वतावर बसले होते. तेव्हा माता पार्वती भगवान शंकराकडे गेली आणि म्हणाली, प्रभू, जेव्हा मी तुम्हाला भेटायला येत होते तेव्हा माझी नजर वाटेतल्या पृथ्वी लोकांवर पडली. मी पाहिलं की काही विवाहित महिला आपापसात चर्चा करत होत्या की स्त्रीच्या एका गोष्टीला स्पर्श केल्याने माणसाचे नशीब बदलते आणि जर एखाद्या स्त्रीने या दिवशी बांगड्या भरल्या तर तिच्या पतीचे आयुष्य कमी होते. परमेश्वरा, जेव्हापासून मी ही चर्चा ऐकली तेव्हापासून माझे मन अस्वस्थ झाले आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करते की कृपया माझ्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं देऊन माझे समाधान करा. भगवान शिव म्हणतात, पार्वती, तू तुझे दोन्ही प्रश्न सांग, मी तुला संतुष्ट करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करेन. माता पार्वती म्हणते, प्रभू, माझा पहिला प्रश्न असा आहे की स्त्रीच्या अशा कोणत्या अंगाला तिला न सांगता स्पर्श केल्याने एखाद्या व्यक्तीचे नशीब रातोरात बदलू शकते? आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की कोणत्या दिवशी स्त्रीने बांगडी भरल्याने तिच्या पतीचे वय कमी होते किंवा त्याचा मृत्यू होतो? भगवान शिव म्हणतात, पार्वती, मी तुझ्या दोन्ही प्रश्नांची उत्तरे एका कथेद्वारे देईन, पण माझी एक अट आहे. तू ही कथा मनापासून आणि पूर्णपणे ऐकायची आहे, कारण अर्धवट कथा ऐकून अर्धवट ज्ञान मिळते, जे जीवनात कधीच उपयोगी पडत नाही. मग भगवान शिवाचे म्हणणे ऐकून माता पार्वती म्हणते, प्रभू, ठीक आहे, मी तुम्हाला वचन देते की मी मनापासून कथा ऐकेन, तुम्ही कथा सुरू करा. भगवान शिव म्हणतात, पार्वती, एका नगरात एक शेठ राहत होता. तो खूप समृद्ध होता. त्याच्याकडे सर्व काही होते. मोठे दुकान होते, आलिशान घर होते, पैशाची कमतरता नव्हती. शेठ शेठला तीन मुलगे होते. तिन्ही मुलाचे लग्न झाले होते. शेठला तीन सुन्या होत्या. त्यांचा स्वभावही चांगला होता. सासू सासऱ्यांची आणि नवऱ्याची त्या खूप सेवा करायच्या. त्यामुळे घरात सुख शांतीचे वातावरण होते. शेठचा मोठा मुलगा उद्धट स्वभावाचा होता. त्यामुळे शेठच्या मोठ्या मुलाचं आई वडिलांशी जमत नव्हते. त्यामुळे शेठने आपल्या मोठ्या मुलाला संपत्तीचा हिस्सा न देता आपल्या दोन लहान मुलांना आणि सुनांमध्ये संपत्ती वाटली. त्यामुळे मोठ्या मुलाची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती. भगवान शिव म्हणतात, पार्वती, एकदा सेठने मनात विचार केला की देवाने मला सर्व काही दिले आहे, पण मुलगी दिली नाही. मला मुलगी असती तर मी माझ्या मनातील सर्व गोष्टी माझ्या मुलीला सांगितल्या असत्या आणि तिच्यावर खूप प्रेम केलं असतं. भगवान शिव म्हणतात, पार्वती, सेठ आपले जीवन चांगल्या प्रकारे जगत होते, पण मुलगी नसल्यामुळे शेठजींना नेहमीच दुःख होत असे. श्री राधाचे दर्शन घेण्यासाठी शेठजी नेहमी त्यांच्या घराजवळील मंदिरात जात असत.
एके दिवशी शेठजी राधेकृष्णाचे दर्शन घेण्यासाठी मंदिरात गेले. तेव्हा एक साधू मंदिरात आले होते. तेव्हा शेठला थोडे उदास पाहून साधे साधूने शेठला विचारले, तू का उदास आहे? तर सेठ म्हणाले, महाराज, मला मुलगी नाही म्हणूनच मी दुःखी आहे. तेव्हा संत हसले आणि म्हणाले, आयुष्यात कोणत्या गोष्टीची कमी असेल तर त्या जागी देवाला ठेवावे. तेव्हा शेठजी म्हणाले, महाराज, मला मुलगी नाही, मग मी काय करू? तेव्हा साधू म्हणाले, अहो शेठ, तुम्ही एक काम करा, तुम्ही बरसानाची कन्या श्री राधा हिला तुमची मुलगी म्हणून का स्वीकारत नाही? भगवान शिव म्हणतात, पार्वती, शेठजींना साधूंचे शब्द खूप आवडले. त्याच दिवशी शेठने राधाला एक मोठा फोटो दा दाखवून त्याचा खोलीत लावत. आता शेठचे आयुष्य पूर्णपणे बदलले होते. उठताना, बसताना आणि झोपताना तो श्री राधाजींशी जणू आपली मुलगीच असल्यासारखे बोलत असे. आणि एवढेच नाही तर शेठला आपल्या मुलीला राधाला मनातील सर्व काही सांगून खूप आनंद व्हायचा. अशा रीतीने शेठची राधावरची भक्ती एवढी होती की जेव्हा ते दुकानात जायचे तेव्हा ते राधा राणीला अन्न अर्पण करून प्रसाद खात असत आणि संध्याकाळी परत आल्यावर राधाला नमस्कार करून तिच्याशी बोलत असत. तिला भोजन अर्पण करून त्यानंतर प्रसाद खात असत. भगवान शिव म्हणतात, पार्वती, जेव्हापासून त्या शेठने राधाला आपली मुलगी म्हणून स्वीकारले तेव्हापासून तो सर्व काळ आनंदी राहू लागला होता. जेव्हा कोणी शेठला विचारायचं की तुम्हाला किती मुले आहेत, तेव्हा शेठ नेहमी सांगायचे की मला तीन मुलगे, तीन सून आणि एक मुलगी आहे. भगवान शिव म्हणतात, पार्वती, एके दिवशी बांगड्या घालणारी कासारीन शेठजींच्या घरी आली. तेव्हा राधाने विचार केला की आजचा दिवस चांगला नाही आणि या दिवशी बांगड्या घालणे अशुभ आहे. त्यामुळे तिच्या माया मायाजालने राधाने त्या कासारींच्या बांगड्यांचा रंग खराब केला. त्यामुळे शेठच्या सुनेने बांगड्या न घालता त्या कासारींला परत पाठवले. दुसरीकडे ती बाई दोन दिवसांनी त्या बांगड्या बघते तेव्हा त्या बांगड्या सुंदर झालेल्या असतात. मग कासारीन त्याच बांगड्या घेऊन परत शेठच्या घरी येते आणि तेव्हा शेठच्या तिन्ही सुना बांगड्या घालतात आणि नंतर राधाही बांगड्या घालण्याचा विचार करते. आणि जेव्हा राधा प्रकट झाली तेव्हा कासारींने राधाचे रूप पाहिले. तेव्हा कासारीन तिच्याकडे पाहतच राहिली. मग राधा कासारींला म्हणू लागली, मला पण बांगड्या भरायच्या आहेत. दुसरीकडे राधाचे बोलणे ऐकून कासारींच्या मनात विचार आला की शेठच्या घरी कोणी पाहुणे आले असावेत, कारण मी जेव्हा कधी या घरात बांगड्या भरायला यायचे तेव्हा फक्त शेठच्या सूनच बांगड्या घालतात, पण आज मी चौथी मुलगी पाहिली आहे, पाहुणे असतील असे दिसते.
भगवान शिव म्हणतात, पार्वती, आणि मग असा विचार करून त्या स्त्रीने राधाला बांगड्या भरल्या. आता राधाने बांगड्या भरल्या आणि खोलीत जाऊन गायब झाली. सगळ्यांना बांगड्या भरल्यानंतर कासारी नेहमीप्रमाणे बांगड्याचे पैसे घेण्यासाठी शेठच्या दुकानात गेले. मग कासारींला पाहून शेठ म्हणाले, तू घरी बांगड्या सुनांना बांगड्या भरायला गेली होतीस असे वाटते. तू आमच्या तीन सुनांना बांगड्या भरल्या आहेत, हे पैसे घे. आणि मग शेठने दरवेळेप्रमाणे कासारींला पैसे देऊ दिले. परंतु पैसे पाहून कासारीन म्हणू लागली, शेठजी, यावेळी मी तीन लोकांना नाही तर चार लोकांना बांगड्या भरल्या आहेत, त्यामुळे यावेळी मी जास्त पैसे घेईन. भगवान शिव म्हणतात, पार्वती, कासारींचे म्हणणे ऐकून शेठ म्हणाले, आमच्या घरात तीन सुनाशिवाय चौथी कोणी नाही, मग तू बांगडी कोणाला घातलीस? तर कासारीन म्हणू लागली, शेठ, ते मला काही माहीत नाही, पण मला एवढं माहीत आहे की मी चौघांना बांगड्या भरल्या आहेत. पण कासारींचे बोलणे ऐकून शेठ म्हणू लागला, ठीक आहे, आधी तू तीन लोकांचे पैसे घे, मी घरी जाऊन विचारतो की चौथा कोण आहे ज्याला तू बांगडी घातली आहे. आधी घरी जाऊन माहिती घेतो, मग तुला पैसे देईन. भगवान शिव म्हणतात, पार्वती, कासारीन म्हणाले, ठीक आहे शेठजी, आधी तुम्ही विचारा, त्यानंतर मला माझे पैसे द्या. आणि असे बोलून कासारीन शेठच्या दुकानातून निघून गेली. भगवान शिव म्हणतात, पार्वती, जेव्हा शेठजी संध्याकाळी घरी पोहोचले तेव्हा त्यांनी घरात कासारींबद्दल विचारले. तेव्हा त्यांच्या सुना म्हणाला की आम्ही तिघींनीच बांगड्या भरल्या आहेत. तर शेठ म्हणाले, मी कासारींला बराच वेळ समजावले, आमच्या घरात तीनच सुना आहेत, चौथी कोणी नाही जिला तू बांगड्या भरशील. पण ती कासारीन माझे म्हणणे मानायला तयार नव्हती आणि मी चार जणांना बांगड्या भरल्या आहेत असे वारंवार सांगत राहिले. भगवान शिव म्हणतात, पार्वती, अशा प्रकारे शेठ सर्व गोष्टी विसरून गेला आणि आपले दैनंदिन काम करू लागला. शेठ श्री राधाजींना प्रसाद अर्पण करून जेवण करून ते झोपी गेले. दुसरीकडे शेठ झोपी गेले तेव्हा श्री राधाजी स्वप्नात प्रकट झाली. तिच्या डोळ्यात अश्रू आले. शेठने विचारले, मुली, तू दुःखी का आहेस? तू रडत का आहेस? तेव्हा श्री राधा म्हणाली, बाबा, आज मी खूप दुःखी आहे. आज मी इथे त्या बाईच्या बांगड्या भरल्या, ते माझ्या वडिलांचे घर आहे म्हणून. पण बाबा, तुम्ही त्या बाईला माझ्या बांगड्यांचे पैसे दिलेत नाहीत. बाबा, तू मला तुझी मुलगी केलीस, पण तुला माझी आठवण आली नाही. तू मला विसरलास, याचे मला खूप वाईट वाटले. भगवान शिव म्हणतात, पार्वती, हे ऐकून शेठ स्वप्नात रडले आणि म्हणाले, कन्या, मला क्षमा कर, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. आणि शेठ लगेच झोपेतून जागा झाला. त्याच्या डोळ्यातून अश्रू येत होते. शेठने लगेच तिजोरीतून पैसे काढले आणि कासारींच्या घराकडे निघाला.
शेठने कासारींच्या घराचा दरवाजा ठोठावला. कासारींने दार उघडले आणि शेठ तिथे उभे असलेले दिसले. कासारीन म्हणू लागली, शेठजी, एवढ्या रात्री तुम्ही इथे? आणि मग तिने कासारीन शेठला घरात घेतले. शेठचे डोळे भरून आले होते. मग शेठ त्या बाईला म्हणू लागला, तुझ्यासारखी भाग्यवान दुसरी कोणीच नाही, तू खूप भाग्यशाली आहेस. तर कासारीन विचारू लागली, शेठजी काय झालं? तर शेठ म्हणाले, मी राधाजींना माझी मुलगी बनवले, पण मी तिला कधीच स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले नाही. पण आज त्याचं राधाजींना तुम्ही स्वतःच्या हाताने बांगड्या भरल्या आहेत. आज या पृथ्वीवर तुझ्यासारखा भाग्यवान कोणीच नाही. माझ्या मुलीने भरलेल्या बांगड्यांची किंमत मी तुला द्यायला आलो आहे. आणि असे बोलून शेठजीने पैशाने भरलेली पिशवी कासारींसमोर ठेवली आणि म्हणाले, तुला जेवढे पैसे हवेत तेवढे घे. भगवान शिव पुढे म्हणतात, पार्वती, जेव्हा कासारींनी ऐकले की राधाजी स्वतः आपल्याकडून बांगड्या भरायला आल्या होत्या, तेव्हा कासारींच्या डोळ्यातून अश्रूचा धारा वाहत होत्या. आणि कासारीन म्हणाली, शेठजी, मी राधाराणीच्या बांगड्यांचे पैसे कसे घेऊ शकते? माझे काहीतरी पूर्वजन्माचे पुण्य असतील, त्यामुळे मला राधाला स्वतःच्या हाताने बांगड्या भरायला मिळाल्या. मुलगी राधाच्या बांगड्यासाठी मी तुमच्याकडून कधीच पैसे घेणार नाही. भगवान शिव म्हणतात, पार्वती, पण शेठ राजी झाले नाहीत. शेठजींनी पैशाने भरलेली पिशवी काशारींच्या घरी ठेवली आणि तेथून थेट घरी आले आणि ते आपल्या पत्नीला श्री राधाजींच्या मंदिरात घेऊन गेले. आणि त्या दिवशी नंतर शेठजींनी सर्व काही सोडून संन्यास घेतला आणि आपले उर्वरित आयुष्य राधाजींच्या मंदिरात राधाजींची पूजा करण्यात घालवले. भगवान शिव म्हणतात, पार्वती, शेठ मंदिरात श्री राधाच्या भक्तीत लीन होते आणि आपल्या पत्नीसह मंदिरात राहून राधाराणीची पूजा करू लागले. दुसरीकडे राधा शेठच्या मोठ्या मुलाच्या स्वप्नात पोहोचते आणि ती म्हणते, तू तुझ्या आईची सेवा कर म्हणून तुझी ही अवस्था झाली आहे. तू आजपासून आईच्या चरणांना स्पर्श करायला सुरुवात कर, मग बघा तुमचे नशीब कसे रातोरात बदलतात. भगवान शिव म्हणतात, पार्वती, अशा प्रकारे शेठचा मोठा मुलगा रोज आपल्या आईच्या चरणांना स्पर्श करू लागला आणि नंतर तो खूप मोठा माणूस झाला आणि आता त्याला पैशाची कमतरता राहिली नव्हती. तेव्हा भगवान शिव म्हणतात, पार्वती, तुला तुझ्या पहिल्या प्रश्नाचे उत्तर समजले असेलच. तुला पहिला प्रश्न होता, स्त्रीच्या कोणत्या अंगाला नकळत स्पर्श केल्याने माणसाचे नशीब रातोरात बदलते. तर नीट समजून घे, जो माणूस शेठच्या मोठ्या मुलाप्रमाणे आईच्या चरणाची सेवा करतो, आईच्या चरणाचे अमृत पितो, त्याच्या निद्रिस्त भाग्य जागृत होतो आणि एक दिवस असा माणूस महापुरुष बनतो. भगवान शिव म्हणतात, पार्वती, आता तू तुझ्या दुसऱ्या प्रश्नांचे उत्तर ऐक.
तुझा दुसरा प्रश्न होता, कोणत्या दिवशी स्त्रीने बांगडी भरल्याने तिच्या पतीचे वय कमी होते? तर समजून घे की कासारीन शेठच्या तीन सुनांना बांगड्या भरायला आल्याने राधाने पाहिले. तिने पाहिले की तो दिवस मंगळवार होता. त्यामुळे राधाने तिच्या मोहमायेने सर्व बांगड्या काळ्या रंगाच्या केल्या. त्यामुळे शेठच्या सुनेला बांगड्याचा रंग आवडला नाही आणि मग ती कासारीन पुढच्या दोन दिवसांनी म्हणजे शुक्रवारी येते आणि तेव्हा बांगड्यांचा रंग सुंदर असतो आणि शेठच्या तिन्ही सुना आणि राधाराणी बांगड्या त्या कासारींकडून बांगड्या भरून घेतात. सदैव सावध राहण्यासाठी शेठच्या मोठ्या मुलाप्रमाणे राधा शेठच्या तीन सुनांना स्वप्नात दिसते आणि बांगडीचे महत्त्व सांगते आणि प्रत्येक नववधू बांगडी घालण्यापूर्वी काही गोष्टीची विशेष काळजी घेतली पाहिजे असे सांगते. एक, विवाहित स्त्रीने एकवीस बांगड्या घालाव्यात. दोन, नवीन बांगड्या नेहमी सकाळी किंवा संध्याकाळी भराव्यात. तीन, नवीन बांगड्या नेहमी रविवारी किंवा शुक्रवारीच भराव्यात. या दिवशी धारण केल्याने पतीचे वय वाढते. चार, मंगळवार आणि शनिवारी बांगड्या विकत घेऊ नये किंवा घालू नये. यामुळे पतीचे आयुर्मान कमी होते. बांगडी हा सोळा शृंगारापैकी एक महत्त्वाचा शृंगार आहे. त्यामुळे जेव्हाही तुम्ही बांगड्या घाला तेव्हा ती विचारपूर्वक घालावी. भगवान शिव म्हणतात, पार्वती, तेव्हा शेठच्या तिन्ही सुनांनी राधाचा शब्द आपल्या जीवनात अंमलात आणले आणि नंतर शेठच्या तिन्ही सुना सौभाग्यवती असताना मरण पावल्या. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.